नमस्कार, आपलं माहिती घर यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजचा जो काही व्हिडिओ आहे तो मुंबई गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळातर्फे जे काही चौऱ्याऐंशी अनिवासी गाळ्यांचा ई लिलावची जाहिरात आलेली आहे त्या संदर्भात आजचा आपण व्हिडिओ बनवत आहोत की रजिस्ट्रेशन प्रोसेस कशी आहे किंवा जे काही ई एम डी अमाऊंट भरायची कशी किंवा बिडिंग कसं करायचं त्या संदर्भात आपण थोडीशी माहिती देणार आहोत. या जे काही वेबसाईट आहे e auction dot mhada dot G O V dot in या वेबसाईटवरच आपल्याला जे काही रजिस्ट्रेशन या ई लिलावमध्ये सहभागी होण्यासाठी करायचं असतं. तर जर बघितलं मुलुंड, कुर्ला, स्वदेशी मिल, कोपरी, पवई, मॉडेल टाऊन, मसदवाडी, जोगेश्वरी पूर्व, अ, सिद्धार्थनगर गोरेगाव, बिंबिसार नगर गोरेगाव पूर्व, मालवणी मालाड आणि चारकोप या ठिकाणी जे काही आहेत गाळे अवेलेबल करून दिलेले आहेत ई लिलावापासून, ज्यांची प्राईस अठ्ठावीस लाखांपासून सुरू होती. तर पहिले तर आपण बघणार आहोत की ह्यांच्या डिटेल्स काय आहेत किंवा रजिस्ट्रेशनची जी काय आहे प्रोसेस किंवा ई एम डी अमाऊंट भरायची किंवा ऑनलाईन बोलीची प्रोसेस कधी चालू होणार आहे त्या संदर्भात आपण माहिती बघणार आहोत. तर आपल्याला जी काही हीच वेबसाईट रेफर करायची आहे, या दोन वेबसाईट ज्या काय आहेत त्या ई ऑक्शनसाठी रजिस्ट्रेशनसाठी. तर जी प्रोसेस चालू होणार आहे नोंद रजिस्ट्रेशन, ऑनलाईन अर्ज करायची, काग डॉक्युमेंट्स अपलोडची किंवा अनामत रक्कम ती सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीसपासून चालू झालेली आहे आणि ती संपणार कधी आहे की एकवीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंत ह्याची डेट आहे रजिस्ट्रेशनसाठीची. आणि जी काही बोली स्टार्ट होणार आहे तर ती अ, एकच दिवस आहे, जे काही आहे सकाळी तेवीस बारा दोन हजार पंचवीसला अकरा वाजल्यापासून ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत तेवीस बारा एक दिवस आहे. अकरा ते पाचचा जो काही टायमिंग आहे बोलीचा आहे, त्यावेळेतच आपल्याला जी काही आहे बोली लावायची आहे. ओके. आणि जो रिझल्ट आहे तो चोवीस बाराला या ठिकाणी येणार आहे. यात महत्त्वाचं आहे की तुम्ही जे काही ऑनलाईन अर्ज करणार आहे त्याची किंमत पाच हजार रुपये आहे आणि जी एस टी नऊशे रुपये, जे की विना परतावा आहे. आणि ई लिलाव प्रक्रिया शुल्क जे काही आहे ते सुद्धा एक हजार प्लस एकशे ऐंशी आहे, जे की विना परतावा आहे. ओके. तर त्याची तुम्हाला काळजी घ्यायची. ह्या अ, जे काही आता सध्याच्या स्कीम आहे त्याच्या आपण एक बेसिक डिटेल्स बघूया की अनुक्रमांक आहे, त्याच्यानंतर संकेत क्रमांक जो काय आहे त्या स्कीमचा, योजनेचं नाव आहे, इमारत क्रमांक आहे, दुकानाचा जो काही क्रमांक आहे तो आहे आणि आरक्षण कुठलं आहे त्या ठिकाणी त्या स्कीमला त्या डिटेल्स आहे या ठिकाणी. सी टी एस क्रमांक आहे, ऑफसेट किंमत आहे, बेसिक जी काही किंमत आहे, अनामत रक्कम आहे जी दोन लाख रुपये या ठिकाणी दाखवलेली आहे, किंवा चटई क्षेत्रफळ असेल किंवा ज्योती क्षेत्रफळ आणि भूगोल प्रमाणपत्राची काय स्थिती आहे ती डिटेल्स या ठिकाणी दिलेली आहेत. आणि जे काही आहे अक्षांश रेषांश म्हणजे त्या जे काही गाळ्याचं लोकेशन या ठिकाणी दिलेलं आहे. तर ह्या डिटेल्स या ठिकाणी आहे आत्ताच्या स्कीमच्या. ह्या रेफरन्ससाठी तुम्ही बघू शकता किंवा अप्लाय करण्यास करणार असाल तर त्या बघू शकता आपण डिटेल्स. आता बेसिक जी काही अ, आहे ह्या स्कीमसाठी किंवा गाळ्यांसाठी ॲप्लिकेशन करताना किंवा रजिस्ट्रेशन करताना तुमचं वय अठरा वर्ष पूर्ण पाहिजे. ओके. तर आरक्षण गटामध्ये असेल तर तुम्हाला एकापेक्षा जास्त अ, अर्ज करता येणार नाही. ओके. तर तुम्ही स्वतःचंच जे काही बँक डिटेल असेल ते वापरायचे, दुसऱ्याचं वापरायचं नाही आहे. त्यानंतर जर बघितलं तर बाकीच्या डिटेल्स ह्या ठिकाणी आपल्याला अवेलेबल असणार आहे, ते माहिती पुस्तिकेत आपण बघूया. ओके. तर जर बघितलं तर ही जी काय आहे माहिती पुस्तिका आहे गाळ्यांसंदर्भातचे जे काय आहे, तर त्याच्यामध्ये बेसिक ज्या काही आपण डिटेल्स बघणार आहोत, जास्त डिटेल्स नाही आहे. तर ह्याच्यात जर बघ बघितलं तर आरक्षणानुसार कोणत्या आरक्षणाला किती पर्सेंट जे काय आहेत गाळे अवेलेबल आहेत. एस सीसाठी अकरा, एस टीसाठी सहा, एन टीसाठी वन पॉईंट फाईव्ह, डी टीसाठी वन पॉईंट फाईव्ह, ऐंशी टक्के जे काय आहे जनरल पब्लिकसाठी आहे. या ठिकाणी जे काय आहे तुम्ही पात्रता निकष बघू शकता. तुम्हाला अठरा वर्ष ऑलरेडी आपण जे काही बघितलेले आहेत, बेसिक डिटेल्स आहेत आणि तुम्हाला रजिस्ट्रेशन ह्या वेबसाईटवर करायचं आहे.
जर पहिले आपण हा हे जर टप्पे समजून घेतले तर सोपं जाईल की पहिल्या टप्प्यात आपल्याला जे काही वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करायचं आहे, नंतर ओ टी पीने तुमचं कन्फर्म होणार आहे प्रोफाईल, त्यानंतर जे काही लॉग इन डिटेल्स आहे तुम्हाला त्या वेबसाईटवर लॉग इन करायचं आहे आणि तुम्ही डॅशबोर्डवरून जो काही लिलाव निवडू शकता. त्यातून तुम्हाला पहिलं तर E M D amount pay pay करायचे आहे. ओके, आणि त्यानंतर त्याला ऑप्शन आहे की net banking, R T G S किंवा ऑनलाईन तुम्ही करू शकता. ई एम डी अमाऊंट भरल्यानंतरच तुम्हाला जे काय बोली लावायला ऑप्शन अवेलेबल होणार आहे. ओके, तर जर बघितलं तर सर्वसाधारण प्रवर्गातील लिलाव बोलीसाठी सरळ पात्र होतात. ओके, त्यांना काही फक्त आरक्षण गट असेल तर त्यांना जे काय आहे त्यांच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं आणि E M D paid dashboard लिलावामधून लिलाव निवडायचा आहे आणि ज्या ई एम डी यशस्वीरित्या भरली आहे त्यांच्यासाठीच प्रस्तावित बोली प्रक्रिया सुरू होते आणि लिलावाचा जो काही रिझल्ट आहे तो लगेच दुसऱ्या दिवशी आपण बघू शकतो. आपण बघितले त्या डिटेल्स. जे काही डॉक्युमेंट्स आहेत, आधार कार्ड, पॅन कार्ड आणि तुमचं डोमासाईल, जातीचा दाखला, जात पडताळणी प्रमाणपत्र जे की उपलब्ध असल्यास, नाहीतर तुम्ही नंतरही जात प्रमाण पडताळणी प्रमाणपत्र देऊ शकता. ओके, त्यानंतर जे काय आहे आधार संलग्न जो काय आहे मोबाईल नंबर आणि मेल I D, त्यानंतर बँक डिटेल्स किंवा जर संस्थेचं असेल तर ठराव नोंदणी किंवा जे काय आहे नोंदणी प्रमाणपत्र त्या ठिकाणी जमा करायचं आहे. हे झालं डिटेल्स. ह्या ई लिलावचे आपण बघितलं की ही अमाऊंट नॉन रिफंडेबल आहे. त्याचा जो काही क्रायटेरिया आहे तो पन्नास लाख जर असेल ज्याची आधारभूत किंमत, तर त्याला एक लाख रुपये जे काही अनामत रक्कम आपल्याला जमा करायची. पन्नास ते पंच्याहत्तर असेल तर दोन लाख, पंच्याहत्तर ते एक कोटीच्या आसपास असेल, एक कोटी जर असेल तर तीन लाख रुपये आणि एक कोटीच्या वरती ज्या काय असेल त्यांना चार लाख रुपये जे काय अनामत रक्कम भरायची आहे. आता हे जे काय आहेत ह्या डिटेल्स आपण सध्या फक्त रजिस्ट्रेशन संदर्भात किंवा ॲप्लिकेशन करण्यासंदर्भात किंवा ई एम डी अमाऊंट भरण्यासंदर्भात बघतोय. ह्या बाकीच्या ज्या काही डिटेल्स आहे बऱ्यापैकी ह्या ज्या काही नंतर तुम्ही लॉटरी विनर झाल्यानंतर कसे प्रोसेस करायची त्या संदर्भात आहे. तर पहिले तर आपण जाऊया की ही जी वेबसाईट आहे ह्या वेबसाईटवर जाऊन आपल्याला ई ऑक्शन मुंबई बोर्ड म्हाडाचे जे काही शॉप्स आहेत, ई ऑक्शनच्या वेबसाईटवर गेल्यानंतर आपल्याला सध्याचे जे काही ओपन आहेत mhada मुंबईच्या शॉप्स संदर्भात लिहिलेलं त्या वेबसाईटला जायचे. इथून बिडर रजिस्ट्रेशन करायचे. पहिलं तर आपल्याला बिडर रजिस्ट्रेशनमध्ये जर बघितलं log in I D, password टाकायचा आहे आणि पासवर्ड रिकन्फर्म करायचा आहे. एक हिंट क्वेश्चन आहे, त्या ठिकाणी आपल्याला एक आन्सर द्यायचं जे की आपल्याला नंतर जेव्हा आपलं लॉग इन डिटेल्सला इश्यू येईल किंवा फॉरगेट करायचं असेल तेव्हा यूज होईल. त्यानंतर अदर डिटेल्स आहे, तुम्ही जर कंपनी असाल तर कंपनीच्या किंवा कॉर्पोरेट असेल त्याने रजिस्टर करायचे आणि पर्सनल असेल तर पर्सनल, बाकी पर परमनंट ॲड्रेस आहे आणि तुमचा जो काही आहे फोन नंबर. त्यानंतर जे काही ॲप्लिकंट जो काही बिडिंग करणार आहे त्या पर्सनच्या डिटेल्स या ठिकाणी भरायचे आहेत तुम्हाला. त्याचा पॅन नंबर, त्याचा contact number, date of birth, खरंच करंट जो काही ॲड्रेस आहे, email I D, mobile number आणि ह्या व्हेरिफिकेशनने तुमचं जे काय आहे प्रोफाईल क्रिएट होणार आहे. तुम्ही जेव्हा हा लास्ट ऑप्शन सिलेक्ट करून सबमिट कराल तेव्हा एक ओ टी पी येईल. ओ टी पी व्हेरिफिकेशन झालं की तुमचे प्रोफाईल त्या ठिकाणी क्रिएट होणार आहे. प्रोफाईल क्रिएट झाल्यानंतर तुम्हाला जे काय आहे लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्ही ई एम डी अमाऊंट भरायला ॲप्लिकेबल होता. ई एम पहिलं तर ई एम डी अमाऊंट भरायचे, तर आपण लॉग इन करूया. एक ओ टी पी तुमचा जो काही रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल. त्या ओ टी पीमधून ओ टी पी टाकून तुमचं जे काय आहे रजिस्ट्रेशन होणार आहे, लॉग इन होईल.
ओके, ह्या ठिकाणी हा डॅशबोर्ड ओपन होईल. पहिलं तर जे काय आहे या डॅशबोर्डमध्ये जे काही टोटल आतापर्यंतचे ऑप्शन आहेत त्यांच्या डिटेल्स किंवा लाईव्ह कोणते आहेत आणि बीड किती सबमिट झालेले आहेत त्या डिटेल्स आहेत. त्यानंतर जे काही हा जो खाली सेक्शन आहे तो आपल्यासाठी आहे की या ठिकाणी आपण किती ऑप्शनला अप्लाय करतोय. ओके, त्यानंतर जे काही ई एम डी अमाऊंट किती पेड केलेले आहेत, किती जे काही स्कीमचे आपण केलेले आहेत त्याच्या डिटेल्स आहे किंवा किती आपण ऑप्शनसाठी सबमिशन केलेलं आहे त्या डिटेल्स आहेत. ओके, तर आता आपल्याला महत्त्वाचं आहे की डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत, जे की मॅन्डेटरी डॉक्युमेंट आधार, पॅन आणि डोमासाईल सर्टिफिकेट आहे ते ह्या ठिकाणून आपल्याला अपलोड करायचे. ते अपलोड केल्यानंतर एकतर तुमचं आधार व्हेरिफिकेशन होतं. आधार व्हेरिफिकेशनला तुमचं जे काही ई सायनिंग ई साईन होतं. ओके, त्याच्यानंतर जे काही तुमचे डॉक्युमेंट तुम्ही जे अपलोड केले त्याचं स्टेटस तुम्हाला या ठिकाणी दिसतं. हे जेव्हा स्टेटस तुमचं अप्रूव्ड असेल, जर रिजेक्ट असेल तर ते रिमार्क या ठिकाणी मेन्शन केलेला असतो. ते झाल्यानंतरच तुम्ही ई एम डी अमाऊंट भरू शकता. ओके, तर आपल्याला जर अप्लाय करायचं असेल एखाद्या ऑप्शनसाठी तर पहिलं तर आपल्याला ई एम डी अमाऊंट भरायचे. तर ह्या ठिकाणी आता एक स्कीमच्या डिटेल्स आपल्याला या ठिकाणी जेव्हा आपण अप्लाय फॉर ऑप्शनला जाईल तेव्हा आपल्याला ह्या डिटेल्स या ठिकाणी किंवा वरती तुम्ही सर्च ऑप्शनमधून तुम्हाला जर माहिती असेल तर तो या ठिकाणून सिलेक्ट करू शकता. बट बेटर आहे की ह्या ठिकाणून तुम्ही सिलेक्ट केलेलं. या ठिकाणी तुम्हाला काय करायचं की ती जी काही स्कीम आहे ती सिलेक्ट करायची, त्याच्या डिटेल्स चेक करायचे आहेत बरोबर आहेत की नाही, आणि तुम्हाला ई एम डी अमाऊंट भरायची. आता ह्यासाठी एक लाख रुपये ई एम डी अमाऊंट आहे. बाकीचे जे काही चार्जेस आहेत ते नॉन रिफंडेबल आहे. Only E M D charges are refundable. जेव्हा तुम्ही ई लिलावला रजिस्ट्रेशन करणार आहे ते रजिस्ट्रेशन फी किंवा बाकी जे काही चार्जेस आहेत ते या ठिकाणी तुमचे रिफंड होणार नाही आहेत. तर त्याची तुम्हाला काळजी घ्यायची. सात हजार ऐंशी या ठिकाणी या जर स्कीमला बघितलं तर एवढं अमाऊंट जे काय आहे तुमचं नॉन रिफंडेबल आहे. ओके, आणि त्यानंतर तुम्ही पेमेंट ऑप्शन सिलेक्ट करून मल्टिपल जे काही पेमेंटचे ऑप्शन आहे ते पेमेंटच्या ऑप्शननी तुम्ही जे काय आहे ई एम डी अमाऊंट भरू शकता. तुम्ही मल्टिपल याला ई एम डी अमाऊंट भरू शकता. आता ह्याचं ई एम डी अमाऊंट भरल्यानंतर बिडिंगची प्रोसेस आहे जी की आता मी ई एम डी अमाऊंट भरत नाही आहे, तर बिडिंगची प्रोसेस ऑलरेडी म्हाडाने जे काही आपण जर बघितलं त्यांची वेबसाईट, ओके, तर त्या वेबसाईटवर जे काही हेल्पमध्ये व्हिडिओ बनवलेले आहेत बिडिंगसाठीच्या किंवा ई एम डी कशी पे करायची किंवा रजिस्ट्रेशनची प्रोसेस, या सगळ्या डिटेल्स म्हाडाने या ठिकाणी अवेलेबल केल्या आहेत. तर तोच एक म्हाडाचा व्हिडिओ आपण तो बघूया की बिडिंगचा जो काही लास्ट ऑप्शन आहे तो बिडिंग कशी करायची.
नमस्कार, MHADA कुटुंबात आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही mhada e-Auctionसाठी बोली कशी करावी हे पाहणार आहोत. लॉग इन केल्यावर आपणास डॅशबोर्ड दिसेल. यामध्ये सर्व लिलाव, थेट लिलाव, बंद लिलाव, माझे लिलाव, ई एम डी पेड लिलाव आणि सबमिट केलेले लिलाव असे पर्याय दिसतील. आपण ज्या लिलावांची ई एम डी भरली असेल असे लिलाव आपल्याला ई एम डी पेड लिलाव या पर्यायात दिसतील.
E M D पेडमध्ये आपण E M D भरलेले लिलाव पाहू शकता. सध्याची उच्च बोली आपल्याला लाल रंगाच्या बटनामध्ये दिसून येईल. जर आपल्याला बोली लावायची असेल तर आपण दहा हजाराच्या पटीत बोली वाढवून लावू शकता. बोली लावलेली रक्कम भरून कन्फर्म बटनावर क्लिक करून आपण आपली बोली सेव्ह करू शकता. बोली सबमिट झाल्यावर आपल्याला कन्फर्मेशन मेसेज दिसेल.
हे झालं जे काय आहे तुमचं बोली कशी लावायची ती प्रोसेस ऑलरेडी म्हाडाने पण मेन्शन केलेली आहे. तर ह्या जे काय आहे रजिस्ट्रेशन किंवा याच्या संदर्भातल्या डिटेल्स आपण जर अधिक माहिती पाहिजे असेल तर आपण ह्या वेबसाईटवर जे काय आहे e auction mhada dot G O V dot या ठिकाणी हेल्पचे व्हिडिओ आहे किंवा बाकी जर बघितलं ॲडव्हर्टाइजमेंट आणि बुकलेट आहे ज्या ठिकाणी डिटेल माहिती दिलेली आहे जे आपण बघू शकता, आपण ऑलरेडी बघितलेले आहे. जर तुम्हाला काही गोष्टी अनक्लिअर असतील तर तुम्ही नक्की हे जे काही वेबसाईट आहे ती नक्की रेफर करा, ह्यामध्ये सगळ्या पूर्ण डिटेल्स अवेलेबल केलेल्या आहेत. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.